जगात किंवा भारतात देखील श्रीमंत लोक श्रीमंत बनत जात आहेत आणि मध्यमवर्गीय किंवा गरीब लोक हे गरीबच राहत आहेत. काय कारण असेल हो? या फिनॉमिननला आपण इन्कम डिस्पॅरिटी किंवा वेल्थ डिस्पॅरिटी असं म्हणतो. त्याच्या पाठीमागचं सायन्स आपल्याला समजून घ्यायचं असेल तर अकाउंटला पहिला फॉलो करायचं आहे. या व्हिडिओमधून तुम्हाला लक्षात येईल की आपण काय चूक करत असेल जे श्रीमंत लोक करत नाहीत. श्रीमंत लोकांची एक छान सवय असते, ते म्हणजे आपल्याकडे जेवढं आहे, समजा त्यांच्याकडे 100 रुपये असतील तर त्यातून एक तरी ते 100 रुपयेपेक्षा जास्त खर्च करत नाहीत आणि 100 रुपयेमधले 20 ते 30 रुपये ते ऑलरेडी बाजूला काढून इन्व्हेस्ट करतात अशा ठिकाणी ज्या ठिकाणी त्यांना महागाईपेक्षा जास्त रिटर्न मिळतात. मध्यमवर्गीय किंवा गरीब लोक 100 रुपये असताना 200 रुपयाची खरेदी करतात. ते कसं? तर लोन घेतात. पुढच्या 5 वर्षाचा खर्च ते आजच खर्च करून बसतात, म्हणून त्यांच्याकडे वेल्थ क्रिएट होत नाही. वेल्थ क्रिएशनच्या नावावरती ते रिव्हर्स वेल्थ क्रिएट करत असतात, म्हणजे नेगेटिव्ह कंपाऊंडिंग करत असतात. आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, टाईम is मनी. जेवढं वेळ आपण इन्व्हेस्टमेंटमध्ये देऊ तेवढा भयानक पैसा या ठिकाणी बनतो. जे काय आपली इन्कम आहे त्यातले एक 20 ते 30% आपण डेफिनेटली सेव्ह केलं पाहिजे. म्युच्युअल फंडमध्ये SIP केली पाहिजे. जवळपास 12% रिटर्न त्या ठिकाणी मिळतो. जवळपास 6 वर्षात तुमची अमाऊंट डबल होण्याची शक्यता त्या ठिकाणी असते. नंबर दिलेला आहे, आजच कॉन्टॅक्ट करायचं आहे, अकाउंट ओपन करून घ्यायचं आहे. Thank you very much.